तिला ना अचानक लप मारला तर आम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन आलो तेव्हा हॉस्पिटलमध्ये एक पण डॉक्टर नव्हता कोणीच नव्हतं ते एक पण गोळी नाही दिले इंशन पण नाही दिलं तिला फक्त वेडवर झोपून ठेवलं आम्ही तर एक डॉक्टर बोलला की तिला पुढे घेऊन जावं लागेल तर आम्ही म्हटलं ठीक आहे मग आम्हाला आम्ही द्या तर काय बोलले ते वाले एक एक पण नाही आमच्याकडे अँब्युलन्स आता अवेलेबल नाही आहे आणि नंतर आम्ही वाली पण मागवली पाचशे रुपये देऊन पण ती अजून पण अजून पाचशे रुपये देऊन पण अँब्युलन्स आली नाही हॉस्पिटलची आलीच पण नाहीये त्यांची पण अव्हेलेबल नाही आणि पैसेवाले पण नाही आली अँले पाच तास होतो आम्ही सर तीन साडेतीन तास आमचं पेशंट जिवंत होत तिला एक गोळी नाही दिली एक इंजेशन नाही दिलं डॉक्टरांनी कुठलीच ट्रीटमेंट केली नाहीये आणि आता डॉक्टरला विचारलं की आम्ही ड्युटीवर नाहीये आम्ही नव्हतो आम्ही नव्हतो असं बोलतो डॉक्टर आणि अम्बुलन्सला विचारलं की बाबा चल बाबा आम्हाला पेशंटला घेऊन चालतो डॉ आम्ही सोडला काय बोलतो मी एक पेशंट घेऊन जाऊ शकत दोन दिन नाही दोन तीन पेशंट पाहिजेत असं बोलतो आम्हाला नाही मिळालं पाहिजे आता मुलांना कोण नाही आहे त्यांची आई वडील वडील तर आधीच गेलेले आहेत व आई आता गेली आहे त्या मुलांना कोणच नाही आहे आता वेळेला तर मी भेटली असती तर आमची बाई जगली असती तिला ऑक्सिजनची गरज होती दुपारी साधारण एकच्या सुमारास एक महिला सविता बिरारदार विठ्ठलवाडी ह्या एरियात परिसरातून आपल्याकडे आलेली होती त्यांना जे फिजिशियन डॉक्टर आहे डॉक्टर शर्मा यांनी तपासून त्यांना सांगितलं होतं की त्यांना एक स्ट्रोक सदृश्य परिस्थिती असणारी एक सिमटम्स आहेत आणि त्यामुळे कसं त्यांना पुढचे जर इलाज करण्यासाठी त्यांना इंटेन्सिक केअर युनिटची गरज आहे आणि ते इंटेन्सिक केअर युनिट आपल्याकडे उपलब्ध नसल्यामुळे त्यांनी सांगितलं होतं की त्यांना एक हायर फॅसिलिटी सेंटरला इकडे मिडल कॉलेज किंवा हॉस्पिटल असेल त्या ठिकाणी घेऊन जाण्याची आवश्यकता आहे पेशंटच्यासोबत पेशंटचे दोन मुलं एक मुलगी आणि एक मुलगा ह्या दोघांनाही सविस्तर त्या ठिकाणी त्या घटनेची कल्पना पण दिलेली होती की अशा अशा प्रकारचं त्यांना रेफरन्स करून त्यांना ठिकाणी आय सी यूमध्ये भरती करणं आणि पुढे सी टी स्कॅन वगैरे या गोष्टी करणं गरजेचं आहे तर तसं करत असताना त्यांचं जे अँब्युलन्स घेऊन जाण्यामध्ये जो आहे म्हणजे एकशे आठ जी ॲम्ब्युलन्स आहे ते एकशे आठची ॲम्ब्युलन्स त्यांना त्या मुलांना लवकर उपलब्ध झाली नाही त्यामुळे मग आपल्या अँब्युलन्सनी घेऊन जायचं की एकशे आठच्या अँब्युलन्सने घेऊन जायचं असं कन्फ्युजन त्यांच्यामध्ये झालं होतं आणि त्याच्यामुळे तो डिले झालेला आहे आणि दुर्दैवी मृत्यू झाला आहे त्या महिलेचा त्या ठिकाणी पुढे कार्यालयीन जी शिस्त आहे त्याच्याबद्दल आम्ही सविस्तर एन्क्वायरी करूच